स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
हॅलो फ्रेंड्स, मी पल्लवी आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. कशात फ्रेंड्स तुम्ही मजेत ना? आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार. आजचा हा दिवस मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार असल्यामुळे खूप म्हणजे खूप शुभ मानला जातो. आजच्या ब्लॉगमध्ये मला तुम्हाला हे शेअर करायचं होतं, तर मी गेले होते अक्कलकोटला. तर अक्कलकोटला गेल्यानंतर तिथून मी स्वामी समर्थांची मूर्ती आणलेली आहे. तर ती मूर्ती माझ्या देवघरमध्ये प्राणप्रतिष्ठा मी कशी करणार आहे ते आजच्या ब्लॉगमध्ये मी शेअर करणार आहे. तर स्वामी भक्तांसाठी आजचा हा ब्लॉग खूप म्हणजे खूप स्पेशल असणार आहे. कसं असतं माहितीये का, ज्यावेळेस आपण स्वामींचीच मूर्ती म्हणून असं नाहीये की ज्यावेळेस आपण तीर्थक्षेत्री जातो तिथे आपण ज्यावेळेस दर्शन करतो, त्या बाहेर येतो, त्याचं खूप साऱ्या मूर्त्या असतात बघा विकायला. तर तुम्ही कोल्हापूरच्या अंबाबाईचं दर्शन करायला गेला तर तिथं देवीच्या मूर्त्या खूप साऱ्या असतात बघा, लक्ष्मीच्या मूर्त्या वगैरे विकायला ठेवलेल्या असतात आणि इतक्या अट्रॅक्टिव्ह, इतक्या सुंदर अशा मूर्त्या असतात बघा कोणत्याही मंदिरात गेल्यानंतर. आणि ते आपल्याला जे खूप असं भक्त असतात बघा त्यांना असं खूप वाटतं की ती मूर्त्या घ्यावं वगैरे, आणि काही लोक घेतात, पण ती प्राण प्रतिष्ठा कशी करायचं ते तुम्हाला मी आजच्या ह्या ब्लॉगमध्ये शेअर करणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी आधी काय करायची, कोणती पण मूर्ती वगैरे आणली ना तर मी गणपतीची मूर्ती मला आईनं दिली होती चांदीची, तर मी ती डायरेक्ट आईकडनं आल्यानंतर डायरेक्ट मंदिरामध्ये मी तशीच ठेवते. त्याची प्राणप्रतिष्ठा वगैरे मी काहीच केलेली नव्हती, कारण तेवढं मला नॉलेज नव्हतं. पण आता युट्यूबमध्ये बऱ्याच जणांचे मी व्हिडिओ बघितले, बऱ्याच जणांकडनं मी असं ऐकण्यात आले की प्राणप्रतिष्ठा करणं खूप गरजेचं असतं. कारण की प्राणप्रतिष्ठा करणं ह्यासाठी गरजेचं आहे की त्यामध्ये एक प्रकारचा जीव येतो असं म्हणतात, आणि आपल्या घरात त्यांचं वास्तव्य म्हणतात ना, जिवंतपणाचं जे वास्तव्य असतं बघा आपल्या घरामध्ये प्रत्येक व्यक्तीचं, तशा प्रकारच्या मूर्तीमध्ये प्राण येतो असं म्हणतात. त्यामुळे मी आज स्वामींची मूर्तींची प्राणप्रतिष्ठा करणार आहे, ते तुमच्यावर मी शेअर करणार आहे. चला तर
स्वामी समर्थांची प्राणप्रतिष्ठा साठी लागणारे साहित्य सांगते मी तुम्हाला. तर इथे फुलं घेतलेले आहेत. एवढी सगळी फुलं घ्यायची पण गरज नाहीये खरं तर, तुमच्याकडे फक्त येलो फुल जरी एक जरी असलं तरी बस होतं. त्याच्यानंतर बघा तांदूळ घेतलेला आहे, त्याच्यानंतर पंचामृत, त्याच्यानंतर इथे पाणी आपलं नॉर्मल घेतलेलं आहे, दिवा, त्याच्यानंतर इथे घेतलेलं आहे गोमूत्र. गोमूत्र असणं खूप गरजेचं आहे आपल्याला स्वामींची प्राणप्रतिष्ठा स्थापन करत असताना. त्यानंतर हिना अत्तर घेतलेला आहे, कारण स्वामींना हिना अत्तर खूप आवडतं. हळदी कुंकू, काडीपिटी, धूप आणि अगरबत्ती. तर इथे बघा ही स्वामींची मूर्ती मी आणलेली आहे, तर जवळ नंतर दाखवेन मी तुम्हाला व्यवस्थित. तर बस्कर घेतलेला आहे, स्वामींचे कपडे, त्यानंतर हे स्वामींचं टोप पण घेतलेलं आहे.
स्वामींची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी बघा पहिल्यांदा मी दिवा लावून घेतलेला आहे. तो दिवा आपल्याला इथे साईडला ठेवायचा आहे.
त्यानंतर एक ताट घ्यायचं आहे. म्हणजे स्वामींची मूर्तीच्या साईजपेक्षा जरा थोडंसं मोठं आपल्याला ताट घ्यायचं आहे. तर इथे बघा स्वामींची मूर्ती मी अशा प्रकारे अक्कलकोट आणलेली आहे आणि खूप सुरेख अशी मूर्ती आहे आणि दिसायला खूप अशी देखणी आहे बघा. स्वामींचे जेवढे काही आपण लाड करेल तेवढं आपल्याला कमी वाटतं. आणि स्वामींची मूर्ती तुम्हाला मी जवळून दाखवते, किती सुरेख अशी मूर्ती वाटते आणि एकदम अट्रॅक्टिव्ह आणि एकदम प्रसन्न असं वाटतं बघा स्वामींकडे बघितल्यानंतर. एकदम मस्त अशी. ज्यावेळेस मी ही स्वामींची मूर्ती पाहिली अक्कलकोटमध्ये तर मला खूप इच्छा झाली घ्यायची, तर मी अशा प्रकारे बघा स्वामींची मूर्ती घेतलेली आहे. खूप असं जिवंत जसं असतं ना स्वामींचं तसं प्रकारे हे मूर्ती बघा दिसते, खूप सुंदर आहे. आणि मूर्ती कधी पण स्वामींची घेत असताना बसलेली मूर्ती शक्यतो घ्यायची, उभा राहिलेली मूर्ती घ्यायची नाहीये. तर आता आपण सुरुवातीला अभिषेक करणार आहोत स्वामींची. त्यासाठी मी ताटामध्ये स्वामींना ठेवून घेतलेला आहे. तर बघा इथे घेतलेला आहे मी गोमूत्र आणि स्वामींना आपल्या पिवळ्या कलरचं फूल आवडतं त्यामुळे पिवळ्या कलरचं फूल पण घेतलेलं आहे. आता कसं राहतं ती गोमूत्र आपल्याला का बरं स्वामींच्या ह्याच्यावरती हे करायचंय, कारण की कसं होतं आपण ज्यावेळेस दुकानामध्ये जातो ना त्यावेळेस बऱ्याच जणांचा हात लागला जातो मूर्तींना वगैरे, तर त्यामुळे ना आपल्याला स्वामींची ते शुद्धी करून घ्यायची आहे. तर बघा फुलावरतीच मी अशा प्रकारे गोमूत्र घेणार आहे आणि स्वामींवरती व्यवस्थित असं सगळ्या बाजूने मी गोमूत्र हे करून घेणार आहे. हे करणं खूप गरजेचं आहे बघा अभिषेकच्या वेळेस सुरुवातीला आपल्याला हे करूनच घ्यायचं आहे. शक्यतो तरी आपण फुलांनीच आपल्याला गोमूत्र सगळीकडे हे करून घ्यायचं आहे बघा. त्याच्यानंतर हे फूल टाकून अजिबात द्यायचं नाही, मी पुढे सांगेन तुम्हाला हे फूल वगैरे काय करायचं आहे ते. त्यानंतर बघा इथे घेतलेलं आहे मी पंचामृत. तर पंचामृतनं आपल्याला अभिषेक करायचा आहे. तर ज्यावेळेस आपण पंचामृत स्वामींवरती आपल्याला हे करत आहोत ना त्यावेळेस आपल्याला अकरा वेळा पंचामृतनं आपल्याला स्वामींना स्नान करून घ्यायचं आहे. तर प्रत्येक वेळेस आपण ज्यावेळेस पंचामृत टाकेल अकरा वेळा त्यावेळेस श्री स्वामी समर्थ असं आपल्याला म्हणायचं आहे. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. तर अकरा वेळा माझा अभिषेक करून झालेला आहे. त्याच्यानंतर बघा स्वामींची जे आपण पंचामृतनं हे केलेलं स्नान केलेलं आहे ना, तर हलक्या हाताने आपल्याला स्वामींवरती असं चोळून घ्यायचं आहे.
त्यानंतर हे चांगल्या पाण्याने आपल्याला स्वामींना स्नान करून घ्यायचं आहे. आता इथे अकरा वेळा वगैरे असं काही म्हणायची गरज नाहीये, तर तुम्ही डायरेक्ट हे करू शकता, पण प्रत्येक वेळेस टाकताना श्री स्वामी समर्थ म्हणायचं आहे तुम्हाला. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. त्यानंतर बघा स्वामींची मूर्ती आपल्याला उचलल्यानंतर खालच्या साईडला थोडंसं दूध राहतं ना आपलं पंचामृत, त्यामुळे आणखी व्यवस्थित असं पाणी ओतून आपल्याला स्वामींना स्वच्छ करून घ्यायचं आहे. तर इथे बघा स्वामींना खूप छान प्रकारे इथे मी अभिषेक करून घेतलेला आहे. तर आपल्याला जे काही हे पाणी आहे ना ते पाणी आपण घरातले सगळ्यांनी थोडं थोडं पिलं तरी चालेल, नाहीतर थोडं पिल्यानंतर जे राहतं ना पाणी तुम्ही झाडाला वगैरे घालायचं आहे. कोणत्याही बेसिंगमध्ये वगैरे अजिबात ओतून द्यायचं नाहीये, कारण की हे पाणी खूप म्हणजे खूप पवित्र आणि खूप शुद्ध असं मानलं जातं. म्हणतात ना अमृत असल्यासारखं असतं. त्यामुळे शक्यतो तरी प्लीज हे पाणी ओतून न देता कुठे पण झाडांना घाला. तर इथे बघा आपल्याला एका स्वच्छ कपड्याने आपल्याला स्वामींना पुसून घ्यायचं आहे. आणि किती सुंदर अशी मूर्ती वाटत आहे बघा ना स्वामींची. तर बघा इथे आता मी स्वामींसाठी बसकर ठेवून घेणार आहे. स्वामींना असंच न ठेवता एखाद्या पाटावरती किंवा बसकरवरती ठेवून घ्यायचं आहे. तर हे बसकर सुद्धा मी स्वामी समर्थांच्या इथूनच आणलेलं आहे, म्हणजे अक्कलकोटून आणलेलं आहे. त्यानंतर बघा स्वामींची मूर्ती आपल्याला अशा पद्धतीने इथे ठेवून घ्यायची आहे. तर तुम्ही मंदिरामध्ये स्थापन करत असताना असंच करायचं आहे, पण मी तुम्हाला माझं मंदिर छोटं आहे ना त्यामुळे मी तुम्हाला इथे चौरंगवरती दाखवत आहे. स्वामींना हिना अत्तर आवडतं, त्यामुळे मी इथं हिना अत्तर आणलेलं आहे. जर हिना अत्तर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कोणतं पण अत्तर घेऊ शकता, अत्तर घेऊ शकता, पण अत्तर घेणं खूप गरजेचं आहे बघा, कारण स्वामींना अत्तर खूप आवडतं. जसं आपल्याला बघा कुठल्याही लग्नात म्हणे कुठल्या ह्याला असतं ना तर आपण अत्तर म्हणजे सेंट वगैरे मारतो बघा, परफ्यूम वगैरे, तशा पद्धतीने स्वामींना हिना अत्तर आवडतं. तर हे येलो कलरचं फुल म्हणजे पिवळ्या कलरचं फुल घेतलेलं आहे मी, त्याच्यावरती आपल्याला हिना अत्तर अशा पद्धतीने टाकून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर स्वामींना आपण सगळीकडे अशा पद्धतीने अत्तर हे करून घ्यायचं आहे, लावून घ्यायचं आहे. जसं आपल्याला आपण लावतो बघा तशाच पद्धतीने स्वामींना सुद्धा हे सुगंधी हिना अत्तर खूप म्हणजे खूप आवडतं. स्वामींना अत्तर लावल्यानंतर स्वामींना थोडंसं असं साईडला ठेवून घेत आहे मी. आणि ज्या दिवशी आपण स्वामींची म्हणा कोणत्याही मूर्तीची स्थापना करतो ना त्याच्यानंतर अत्तर लावल्यानंतर बघा इथे आपल्याला थोडंसं तांदूळ टाकून घ्यायचं आहे. जिथे आपण मूर्तीची स्थापना करणार आहोत ना तिथे स्वस्तिक काढलं तरी काही हरकत नाही, पण इथे मी तांदूळ डायरेक्ट ठेवून घेत आहे, असं ठेवलं तरी चालतं. त्याच्यावरती आपल्याला हळदी कुंकू टाकून घ्यायचं आहे आणि आपल्या स्वतःला पण आपल्याला लावून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर बघा मस्तपैकी आपल्याला ह्यावरती मूर्ती ठेवून घ्यायची आहे आणि स्वामींना पण आपल्याला अशा प्रकारे नाम ओढून घ्यायचं आहे.
आणि हे अक्कलकोटवरून मी स्वामींसाठी टोप आणलेला होता, ज्यावेळेस मूर्ती घेतली ना त्यावेळेसच आणलेला होता. तर बघा इथे अशा पद्धतीने मी स्वामींना टोप लावून घेत आहे. किती सुंदर दिसते ना स्वामींची मूर्ती, खूप म्हणजे खूप म्हणजे खूप म्हणजे खूपच छान दिसते. आणि आता थंडीचे दिवस आहेत बघा, स्वामींना कपडे पाहिजे तर जसं आपल्याला लागतं तसं स्वामींना पण लागतं. त्यामुळे मी ते स्वामींसाठी पण एक ड्रेस आणलेला आहे, तो पण मी स्वामींवरती अशा पद्धतीने ठेवून घेत आहे. आणि खरं सांगते, अशा पद्धतीने जसं आपल्याला जसं लागतं ना तसं देवांना पण लागत असतं. त्यामुळे आपल्याला ज्यात प्राणप्रतिष्ठा करताना नंतर पण आपण अशा प्रकारे देवांना कपडे वगैरे पण घालू शकता. कृष्णाचे पण कपडे असतात, बरेच सगळ्या देवांचे कपडे असतात बघा, त्यांना ज्वेलरी असते, ते सगळं काही आपण त्यांना हे करू शकतो. स्वामींना आपला येलो फुल आवडतं, त्यामुळे मी ते येलो फुल ठेवून घेत आहे. त्यानंतर तुम्ही असे साईडला फुलं वगैरे पण ठेवू शकता.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
त्यानंतर बघा अगरबत्ती लावून घेते मी. तर बघा अगरबत्ती पण आपल्याला स्वामींना ओवाळून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला धूप पण लावून घ्यायचं आहे. धूप लावल्यानंतर पण धूप मी आपल्या ओवाळून घ्यायचं आहे. जर तुमच्या घरी काहीतरी गोड वगैरे केलं असेल तर तुम्ही गोडचा नैवेद्य दाखवू शकता किंवा फ्रूटचा वगैरे पण दाखवलं तरी काही हरकत नाही. तर इथे बघा स्वामींची प्राणप्रतिष्ठा इथे मी केलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही करायचं आहे. कोणतीही मूर्ती आणल्यानंतर, स्वामींची आणल्यानंतर म्हणा, कोणत्याही आपल्या घरात जे देवाची मूर्ती आणतो तर प्राणप्रतिष्ठा आहे अशा पद्धतीने केली जाते. तर तुम्ही पण नक्की अशी करा. तर बघा अशा पद्धतीने माझी आजची ही प्राणप्रतिष्ठाची पूजा संपन्न झालेली आहे. आणि कशी झालेली आहे सांगा नक्की मला. आणि आपले स्वामी पण बघा किती सुंदर आणि एकदम असं रिअलमध्ये वाटतायत बघा, किती सुंदर असं त्यामध्ये जीव आल्यासारखं वाटत आहे. खूप म्हणजे खूप छान असं वाटत आहे, एकदम मस्त.
प्राणप्रतिष्ठा झालेली आहे आणि खरं सांगते घरामध्ये खूप म्हणजे खूप प्रसन्न असं वाटत आहे. आणि तुम्हाला थोडंसं जाणवत असेल की असं एकदम धूपचं खूप हे झालेलं आहे आणि वासन तर आणखी खूप छान वाटत आहे. आणि आजपासून आपल्या घरी स्वामी समर्थ आलेले आहेत आणि खूप म्हणजे खूप छान वाटत आहे. निमिष तर इतका खुश झाला ना स्वामींची मूर्ती बघून, त्याला खूप छान वाटलं, मम्मा किती छान आणि गोड मूर्ती असं म्हणत होता तो. तर आता गेलेला आहे निमिष फुटबॉल क्लासला. मला पण खूप म्हणजे खूप प्रसन्न असं वाटत आहे. तनिष आणखी आलेलं नाही त्यामुळे त्याला माहित नाहीये. तर मग आजचा हा ब्लॉग मी इथेच थांबवते. कसा वाटला आजचा ब्लॉग मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया मग आपण अशा नवनवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. बाय.